smartphone खरेदी करताना RAM, memory, display protection, camera quality, त्याचबरोबर आता IP Rating देखील पाहिलं जातं. smartphone कंपन्यांकडून आपल्याला बऱ्याच वेळा I P fifty four, I P sixty seven अशा प्रकारची रेटिंग सांगितली जाते. मग ह्या रेटिंगचा अर्थ काय आणि त्याचा फायदा काय, याबाबतची माहिती आपण आजच्या भागात पाहणार आहोत. IP Rating म्हणजे इनग्रेस प्रोटेक्शन रेटिंग. कुठलाही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस पर्यावरणातील गोष्टींपासून म्हणजेच धूळ, माती इत्यादींपासून किती सुरक्षित आहे, कुठला प्रोडक्ट इनडोअरसाठी आणि कुठला प्रोडक्ट आउटडोअरसाठी वापरू शकतो, हे समजण्यासाठी IP Rating वापरलं जातं. IP Rating मध्ये दोन नंबर असतात. यातील पहिला नंबर आपल्याला सॉलिड म्हणजे धूळ, दगड, माती यांपासून आपलं प्रोडक्ट किती सुरक्षित आहे हे दर्शवतं. यात एक ते सहा पर्यंत रेटिंग असतं. जेवढे रेटिंग जास्त तेवढं प्रोडक्ट सेफ. आणि ज्या प्रोडक्टला एक्स रेटिंग असते त्यावेळी असं समजावं की ह्या प्रोडक्टची कुठल्याही प्रकारची चाचणी केलेली नाही. याचप्रमाणे दुसरा नंबर आपल्याला आपलं प्रोडक्ट पाण्यापासून किती सुरक्षित आहे हे सांगतं. यात देखील एक्स आणि एक ते नऊ पर्यंत रेटिंग असतं आणि जेवढे जास्त रेटिंग तेवढंच आपल्या प्रोडक्टला प्रोटेक्शन जास्त. उदाहरणार्थ, आपण एखादा smartphone खरेदी केला आणि त्याचं rating I P sixty nine असेल तर यातील सहा नंबर आपल्याला डस्ट प्रोटेक्शन आणि नऊ नंबर आपल्याला वॉटर प्रोटेक्शन दाखवतं. तर ही होती IP Rating बद्दल थोडक्यात माहिती. एक गोष्ट लक्षात घ्या की कितीही जास्त IP Rating असली आणि आपल्या प्रोडक्टमध्ये पाणी गेलं तर कंपनी वॉरंटी देत नाही. त्यामुळे प्रोडक्ट वापरताना तुमच्या प्रोडक्टला कोणत्या नियमानुसार प्रोटेक्शन आहे याची खात्री करून घ्या. IP Rating संदर्भातील ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.